मनाचे श्लोक, श्लोक एकोणतीसावा. पदी राघवाचे सदा ब्रीद गाजे, वळे भक्तरी पुशिरी कांबी वाजे. पुरी वाहिली सर्व जेणे विमानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. आपल्या एकोणतीसाव्या श्लोकात समर्थ म्हणतात, पदी राघवाचे सदा ब्रीद गाजे, वळे भक्तरी पुशिरी कांबी वाजे. याचा अर्थ पावलोपावली प्रभू श्री रामचंद्रांचे हे ब्रीद गाजत आहे की भक्तांचे जे शत्रू आहेत त्यांच्या मस्तकावर ते धनुष्य दंडाने बलपूर्वक प्रहार करतात. म्हणजेच भक्तांच्या शत्रूंचा प्रभू श्रीराम नायनाट करतात किंवा त्यांना शिक्षा देतात. पुरी वाहिली सर्व जेणे विमानी, नुपेक्षा कदा रामदासाभिमानी. याचा अर्थ ज्या सामर्थ्यशाली रामाने लंकापुरीतून अयोध्येला परतताना आपली दमलेली समस्त वानर सेना पुष्पक विमानात बसवून परत आणली, तो भक्ताभिमानी राम आपल्या भक्तांची कधीही उपेक्षा करीत नाही. धन्यवाद.